Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
सोलापूर जिल्हा परिषद इमारतीत शिक्षणाची चूक, प्राथमिक की प्रथमिक? जिल्हा परिषद इमारतीत नागरिकांच्या मार्गदर्शनासाठी विविध विभागांची कार्यालये दर्शविणारे दिशादर्शक फलक लावण्यात आले आहेत. मात्र याच फलकांवर शिक्षण विभागाशी संबंधित गंभीर दुर्लक्ष समोर आले आहे. फलकावर प्राथमिक शिक्षण विभाग असे लिहिणे अपेक्षित असताना चुकून प्रथमिक असा चुकीचा शब्द प्रयोग करण्यात आला आहे. ही चूक सामान्य कार्यालयाची नसून थेट शिक्षण विभागाशी संबंधित असल्यामुळे नागरिकांमध्ये आश्चर्य आणि नाराजी व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे ही चुकीची पाटी अनेक दिवसांपासून तशीच लावलेली असून अद्याप तिची दुरुस्ती करण्यात आली नाही. शिक्षण विभाग हा विद्यार्थ्यांना शुद्ध लेखन, योग्य भाषा आणि ज्ञानाचे धडे देणारा विभाग मानला जातो. तरीही त्या विभागाच्या नावात भाषिक चूक असणे प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे ठरत आहे. जिल्हा परिषदेच्या इमारतीला येणारे शिक्षक, विद्यार्थी, पालक तसेच नागरिक दररोज ही पाटी पाहत आहेत. तरीही संबंधित अधिकाऱ्याचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. यामुळे नागरिकांमध्ये प्रश्न उपस्थित होत आहेत. ही चूक नेमकी कधी दुरुस्त होणार? संबंधित विभागाचे अधिकारी याची दखल घेणार का, की प्रथमिकचं पुढे प्राथमिक ठरणार? प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन ही चूक दुरुस्त करावी अशी नागरिकांची अपेक्षा व्यक्त होत आहे. प्रतिनिधी Suraj Parve, Press Media News, Solapur.